नगर परिषद निवडणूक जी झाली होती त्याची मतमोजणी आहे मतमोजणी साधारण सकाळी दहाच्या सुमारास सुरू होणार आहे बंदोबस्ताची पूर्ण आणि तयारी केलेली आहे ज्या ठिकाणी मतमोजणी आहे रूम परिसर मतमोजणीचं ठिकाण आणि महाराण चौकातील महत्त्वाचं वाहतुकीचा बंदोबस्त असं बंदोबस्ताचं नियोजन केलेलं आहे महाराज चौकाकडे जे सगळीकडून येणारे रा रस्ते आहेत ते दुचाकी आणि चारचाकी वाहनासाठी आम्ही बंद करणार आहे ट्राफिक दुसऱ्या रस्त्याने आम्ही डायव्हर्ट केलेला आहे चौकामध्ये फक्त पायी येणारे निकाल ऐकण्यासाठी जे लोक जमणार आहेत विविध पक्षाचे कार्यकर्ते यांना फक्त आम्ही प्रवेश देणार आहे जे आत प्रतिनिधी येणार आहेत त्या सर्वांना पासही दिलेले आहेत मीडियाच्या लोकांना पासी दिलेले आहेत ज्यांच्याकडे पास आहे त्यांनाच फक्त आम्ही मतमोजणीच्या केंद्राच्या ठिकाणी अलाउट करणार आहे बाकी शहरात काय संवेदनशील वेगवेगळ्या भागामध्ये आम्ही फिक्स पॉईंट नेमलेले आहेत पेट्रोलिंग नेमलेले आहे आणि काही कुठला अनुचित प्रकार होणार नाही याची दक्षता घेता आहोत साधारण किती बंदोबस्तसाठी कर अधिकारी आणि कर्मचारी साधारण सात अधिकारी आहेत शंभरच्या आसपास पोलीस अंमलदार आहेत पंच्याहत्तर होमगार्ड आहेत आणि बाकी एस आर पी एफची आपल्याकडे एक तुकडी आहे अशा पद्धतीचा बंदोबस्त आम्ही नेमलेला आहे सर उद्या मतमोजणी कार्य कार्यकर्त्याने ते उत्साहात असतात तर नागरिकांना काय आव्हान करू इच्छितो आपण नागरिकांना आणि विविध पक्षाच्या कार्यकर्त्यांना आव्हान एकच आहे की निकाल काहीही असो लोकांचा जो कौल असतो तो, तो स्वीकारावा करावा शांततेत तो साजरा करावा कुणाला दुखावण्याचा प्रयत्न करू नये हारलेल्या उमेदवाराला डिवचण्याचा कोणी प्रयत्न करू नये किंवा त्याच्या घरावर जाणे तिथं काहीतरी गोंधळ घालणे फटाके उडवणे असे प्रकार तुम्ही करू नये शांततेचा आपला आनंद व्यक्त करावा